Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. डोंबिवली दुर्घटने त मृत्यू पावलेल्या कामगाराच्या नातेवाईकांना प्रत्येकी कोटी रुपयाचा आर्थिक साह्य करा, तसेच जखमींना पन्नास लाखाचे आर्थिक मदत करा. बहुजन विकास अभियानाचे मुख्यमंत्र्याकडे मागणी. बहुजन विकास अभियानाच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. डोंबिवलीमध्ये चार दिवसांपूर्वी बॉयलरचा स्फोट होऊन जवळपास चौदा लोकांचा कामगाराचा मृत्यू झाला. सत्तर सत्तर कामगार जवळपास जखमी आहेत. हा स्फोट कंपनी चालकाच्या निष्क्रियतेमुळे झालेला आहे. म्हणून शासनाकडून व कंपनी चालकाकडून व जखमी कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. कामगार काही किडे मुंगी नाहीत. किती मेल्यानंतर त्यांना चार पाच लाख मध्ये बोलण्यात येऊ नये. जेवढे जीवन कामगाराचा आहे तेवढेच जीवन सर्व लोकांचे देखील आहे. त्यांच्या जीवनाला मोल आहे. तसे म्हणून यांना न्याय मिळावा. भविष्यात कामगारांना काही धोका झाल्यास प्रत्येकी एक कोटी रुपयेचा विमा मिळावा, यासाठी तरतूद करण्यात यावे. कंपनी चालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, कारण कामगारांचे जीवन त्यांच्या हातात असते. असे असताना त्या कंपनी चालकाचा दुर्लक्षपणा कामगाराच्या जीवावर भेटला. या सर्व बाबीचा विचार करा, अशी मागणी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, लक्ष्मण आडे, प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड, अमोल सूर्यवंशी, गोरख वाघमारे, अतिक शेख, बब्रुवान वाघमारे, मोहन पाटील, राजकुमार कारभारी, नरसिंग गुरमे, राजकुमार गाथाडे आदींची उपस्थिती होती.
आणि बहुजन विकास अभियानच्या वतीने व सर्व कामगारांच्या वतीने डोंबिवली येथे दोन चार दिवसाखाली घटना घडली. बॉयलर मध्ये होरपळून चौदा कामगाराचा मृत्यू झाला. कामगार म्हणजे किडामुंगी झालेत महाराष्ट्रामध्ये. प्रत्येक कुणी ना कुण्या कारणाने कामगाराचा मृत्यू होत असताना त्यांना मदत मात्र मिळत नाही. कामगारांना जीवनाची हमी मिळत नाही. चौदा लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला कामगाराचा आणि अडुसष्ट सत्तर लोक त्याचे जखमी आहेत. सरकारला आमची विनंती आहे, तुम्ही कामगाराला असेल न्याय द्यायचं काम तुम्ही करा. कामगार सरकार कामगाराला न्याय द्यायचं काम करत असताना कामगार कष्टाळू असतात, आपल्या रोजीरोटीचे काम करतात आणि त्यांना न्याय मिळत नसेल तर तो कामगारावर अन्याय आहे. आमची मागणी आहे ते चौदा लोक जे त्या हो स्फोटामध्ये दगावले त्या चौदा लोकांच्या नातेवाईकांना प्रत्येकी एक कोटीची मदत शासनाने द्यावी. नुसती मदत शासनाने द्यावी असं नाही, तर त्या कंपनी चालका देखील तेव्हाच त्या ठिकाणी सहभाग आहे. म्हणून कंपनीचा दोष असताना त्याच्यावर देखील गुन्हा करावा, मनुष्यवधाचा गुन्हा करावा आणि कंपनी चालकांना त्या कामगारांना मदत मिळावी. तसेच साठ ते सत्तर लोक या ठिकाणी आज घायल झालेले आहेत, जखमी झाले आहेत. अशा लोकांना प्रत्येकी पन्नास लाखाची मदत शासनाने द्यावी. आज कामगाराला कोणतीच मदत मिळत नाही, म्हणून प्रत्येक कामगाराला एक कोटी रुपयाची मदत शासनाने विमा करावा, जेणेकरून त्यांना काही झाल्यास, त्यांच्या जीवितास काही झाल्यास त्यांच्या कुटुंबियांची मदत मिळेल. यासाठी बहुजन विकास अभियानची माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे. आम्ही काल मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले आहे, साहेब कामगाराकडे लक्ष द्या. आज कामगार म्हणजे काहीच कामगाराला किंमत राहिली नाही. आयुष्यभर कष्ट करायचं, कामगार करायचं आणि शेवटी म्हातारपणी कामगाराला काहीच मिळत नाही. मुलं बाळ सांभाळत नाहीत, सरकार सांभाळत नाही, कामगारांनी करावं तरी काय?
आपल्या रक्ताचं पाणी करून कामगार जीवन जगत असतात, पूर्ण आयुष्यभर काम करतात आणि अचानक असा काहीतरी स्फोट व्हावा, काहीतरी कारण यावेत आणि कामगार मरून जावेत असं या ठिकाणी चालू आहे. कामगाराला तुम्ही कवच द्या, कामगाराला किमान एक कोटीचा विमा द्या, ही मागणी सर्वांची आहे. आणि दगावले कामगार स्फोटामध्ये दगावले त्या कामगारांना न्याय द्या, ही विनंती आम्ही सर्वांच्या वतीने आज कामगाराच्या वतीने करतात. जय हिंद.